इंगळी येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या 7 दिवसीय शिबिराची सांगता. राष्ट्रीय सेवा योजनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये निस्वार्थ सेवा, प्रामाणिक परिश्रम आणि मेहनतीची संस्कृती प्रभावीपणे रुजवली जाईल, असं मत पदवीधर महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागाचे समन्वयक चुटकू कवी प्राध्यापक एल. एस. वंटमुरे यांनी व्यक्त केले. KLE College of Commerce Shirguppi National Services Project युनिटच्या वतीनं दत्तक गाव इंगळी येथे शुक्रवारी 21 रोजी आयोजित केलेल्या 7 दिवसीय विशेष शिबिराच्या समारोप समारंभात त्यांनी सन्माननीय अतिथी म्हणून सहभाग घेतला आणि मान्यवरांचा सत्कार करून आपले मनोगत व्यक्त केले.
अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे प्राचार्य प्राध्यापक एस. बी. पाटील हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून आलेले अंकली केएलई पदवीधर महाविद्यालयाचे प्राध्यापक ए. के. पाटील म्हणाले, श्रमदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. हे शिबिरे आपल्याला समाजात बंधुभाव आणि सौहार्दाने कसे जगायचे हे शिकण्यास मदत करतात. त्याचप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांनी शिबिरासाठी मनापासून योगदान देणाऱ्या इंगळी गावातील देणगीदारांचा गौरव केला. तात्यासाब चौगला, श्री बसवेश्वर मंदिर समितीचे वरिष्ठ अध्यक्ष, ग्रामपंचायत लेखापाल सौरभ कोकणे, राष्ट्रीय सेवा योजना युनिटचे कार्यक्रम अधिकारी एम. एस. कौलगुड्ड व्यासपीठावर उपस्थित होते. अनेक शिबिरार्थींनी मोकळेपणाने आपली मते मांडली. आकाश हवालदार यांनी स्वागत केलं. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.